मामाच्या गावाला आला 8 वर्षाचा चिमुकला भाचा आणि मामाच्या गावातच घेतला अखेरचा निरोप. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आजची अत्यंत दुःखद आणि हळहळ व्यक्त करणारी बातमी. हैदराबादवरून मामाच्या गावाला सोलापूरला आलेल्या 8 वर्षाच्या चिमुकल्याच्या अंगावर खडी मुरुम वाहतूक करणाऱ्या डंपर गेल्याने चिमुकला जाग्यावरच ठार झाला. याला जबाबदार कोण, याचे सविस्तर वृत्त पुढील भागात मिळेल.
ये मेरे भांजे को लेको, दोनों भांजे को मैं घरकुल के पास जा रहा था. ये डंपर वाला एकदम साइड से चल रहा था, अचानक बीच में आया, गाड़ी को पीछे से धक्का लगा, वो एकला गिरा नीचे, उसके ऊपर से चाक पे गई, छाती पर से जाके.
कहाँ जा रहे थे?
घरकुल को.
कहाँ से?
इधर नई जिंदगी फयाज कैंटीन के पास से घरकुल. ये अभी आधा घंटा पहले हुआ.
त्या ठिकाणी असद गौस शेख हा 7 ते 8 वर्षाच्या मुलांनी त्याच्या डोक्यावरून चाक गेला, तो जाग्यावर मृत्यू झालेला आहे. त्याचा मामा इरफान बागलकोटीने त्यांना घेऊन घरकुलला जात असताना भरघोस वेगाने याला टेम्पो, त्यामध्ये माती, रस्ता कच्चा असल्यामुळे धुराळा उडता दिसत नाही. टेम्पोवालासुद्धा सावकाश चालवायची गरज आहे. एवढे खड्डे असताना जोरात चालला, ज्या धक्का लागला म्हणून ते खाली कोसळला, मागचा चाक त्या मुलाच्या डोक्यावरून गेलेला आहे. त्यासाठी त्या मुलांनी, त्याच्या आईंनी हैदराबादवरनं सुट्ट्या शाळेचे मिळालं म्हणून सोलापुरात भावाकडं आईकडं आली होती. पण आता मामाने त्यांना नातेवाईकांना भेटण्यासाठी घरकुलला जात असताना हे अपघात घडलेला आहे. अतिशय दुर्घटना घडलेली आहे. त्याच्या आईला 3 मुलं आहेत, त्यातला हा मुलगा आहे. अतिशय दुःखाचा डोंगर आमचा कोसळलेला आहे. योग्य ते कारवाई त्या टेम्पोवर व्हायला पाहिजे. मला तर असं वाटतं टेम्पोला ते टेम्पोचे कागदपत्र वगैरे आहेत की नाही काय माहीत नाही. याची सखोल चौकशी पोलिसांनी करून योग्य ते कारवाई त्याच्यावर करावी अशी माझी अपेक्षा आहे. आज एक गरिबाचा लहान बाळ गेलेला आहे, त्यांना न्याय मिळावा अशी माझी मागणी आहे. कारण हे त्या ठिकाणी महानगरपालिकासुद्धा प्रशासनाचं लक्ष देण्याची गरज आहे. रस्ते एवढा खराब झाला आहे त्या ठिकाणी माणसाला चालता येत नाही, यासाठी त्यांनीसुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. अजून किती बळी घेणार हे सांगता येत नाही. मोठे जड वाहतूक वाहन इथूनच जातात, ह्याच्यावर सुद्धा काहीतरी पाबंदी घालायला पाहिजे. या ठिकाणी जड वाहतूकचा लाईन नाही आहे, कच्चा रस्ता आहे. लोकांनी टोल चुकवण्यासाठी इथून सुद्धा जातात कुंभारला जाण्यासाठी. यासाठी विनंती करतो प्रशासन याच्यावर योग्य तो कारवाई करा. आज त्या आईचं बघून तो बेशुद्ध पडली, तिची आई बघून सर्व मेंदू बाहेर आलेला आहे बाळाचा. ते बघितलं की आईसुद्धा बेशुद्ध झालेली आहे. यासाठी मी ह्याचा निषेध करतो. अजून तो योग्य ते कारवाई करा अशी माझी विनंती आहे.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला.